नमस्कार. अ, आपलं शेतात राहायचं किंवा जंगलामध्ये राहायचं तर वेगवेगळी हत्यारं लागतात. त्याच्यामध्ये कुदळ, फावडं, पहारई आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि दिव रोजच्या रोज लागणारं म्हणजे कोयता. तर कोयता काल आमच्याकडे बनवून घेतलेला आहे नवीन आणि मी शंकरदादाला विचारलं की तू वापरून बघितलास का तो कोयता नवीन? तर त्यांनी काही तो त्यांनी जे उत्तर दिलं ते काय एकदम विशेष महत्त्वाचं उत्तर आहे की जे मला पण माहीत नव्हतं त्याच्याविषयी. तर तुम्हाला पण मी सांगणार आहे की तो काय त्याच्याविषयी सांगतोय ते. आधी वापरून बघितलास का? तर तू काय सांगितलंस मला?
आधी नाही वापरला. त्याची नवीन धार आहे. जर तो कुठल्याही झाडावर कुठल्याही झाडावर वापरला तर त्याची धार लगेच जाते.
हां. हां.
म्हणून आपण ह्या मोदलीच्या झाडावर वापरून पहिलं बघायचा. त्याची सा जाड असते आणि त्याला पाणी असतो, म्हणून तो पाणी त्या धारेला लागल्यानंतर त्याची धार चांगली टिकते.
हां. अच्छा. आणि हे मोधळीचं झाड म्हणजे ह्याला आम्ही इथे आमच्या भागामध्ये आम्ही त्याला शेम शेमटी म्हणतो. त्याला फुलं कशी येतात?
असं तुऱ्यानेच येतात ती फुलं, पांढऱ्या रंगाची असतात आणि असा एकदम तुराच येतो त्याला.
पांढऱ्या रंगाची फुलं असतात. आणि मग फळं
फुलं त्याची गोल येतात अशी हिरवी.
आप माणसांना खाण्यायोग्य असतात?
नाही, पक्ष्यांना खायला. आधीच तुटलेलं झाड आहे हे, त्याच्यावर मारून त्याचं पाणी आपण या कोयत्याच्या धारेला लावू, मग कोयत्याची धार चांगली टिकून राहील.
हं. हां. चांगले टिकून राहते. अच्छा. आता ही अशी फक्त पाणी त्याला लागणं महत्त्वाचं आहे.
हो, पाणी.
हे बघू शकता, ह्याला फक्त पाणी त्याचं लागलेलं आहे. आणि बहुतेक ह्या झाडामध्ये पाणी खूप असतं का?
हो, जाड साल असते आणि पाणी असते.
हां, जाड साल असते आणि भरपूर पाणी असतं. हे समोरचं जे झाड आहे हे त्या शेमटीचं झाड आहे. ह्याला इंग्लिशमध्ये म्हणजे गुगलप्रमाणे गुगलच्या मते ह्याला इंडियन ॲश ट्री असं म्हणतात, पण ते नाव मला माहीत नव्हतं. मला ह्याचं नाव शेमटी असंच माहिती आहे. आहे कातकरी राहतात तिथे, आदिवासी वाडी आहे आणि ह्या इथे हे झाड आहे. आणि ह्या वाडीतल्या लोकांनासुद्धा हे बहुतेक जे शंकरनी मला सांगितलं ते माहिती आहे. आणि या इथे ह्या झाडाच्या बुडावरती जिथपर्यंत हात पुरणार तिथपर्यंत हे असे कोयते मारून ठेवलेले दिसतात. झाडाचा रंग आहे हा ॲशसारखा आहे, म्हणजे राखाडीसारखा आहे. कदाचित त्याच्यामुळे त्याला म्हणत असतील इंडियन ॲश ट्री. या झाडाला ह्या इथे बघू शकतो तुम्ही की कळ्या यायला सुरुवात झालेली आहे आणि ही आत्ता अगदी सुरुवात आहे, फेब्रुवारीचा मधला म मध्य आहे. आणि जसं जसं उन्हाळा वाढत जातो तसं तसं हे झाड पूर्णपणे पांढऱ्या रंगाच्या फुलांच्या तुऱ्यांनी भरून जातं. त्याला लालसर रंगाची, आधी हिरवी आणि नंतर लाल होणारी फळं असतात आणि ती फळं पक्षी खातात.
माणसांना खाण्यासाठी त्याचा उपयोग असतो की नाही मला माहीत नाही. ह्याची पानं जी असतात, संयुक्त पानं असतात. तर आदिवासींची एक विशिष्ट वेगळी त्यांची एक ते खूप जमिनीशी निगडीत असलेले, खूप जमिनीशी चांगलं घट्ट मजबूत नातं असलेले सगळे ही माणसं आहेत. आणि त्यांना हे सगळ्या गोष्टी कशा कुठून आल्या? तुम्हाला तुला कोणी शिकवलं ह्या सगळ्या गोष्टी?
पहिलेच आमचे वडील, आजोबा त्याही शिकवले, त्यांनी शिकवले.
त्यांनी शिकवलं. म्हणजे हे त्यांच्या पूर्वापार कुठून कुठून आलेलं त्यांचं ते सगळं ज्ञान आहे आणि हे हळूहळू लुप्त होत चाललं आहे. मला सुद्धा नवीनच कळलेला एक प्रयोग आहे की जो कोयता पहिल्यांदा सा साध्या कोणत्याही झाडावर वापरायचा नाही. तर आज शंकरकडनं आपल्याला कळलं. Thank you.